या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update तीन August दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त टक्केवारीच्या पाणी टक्केवारीच्या पंचार पंच्याहत्तरच्या उंबरठ्यावर आहे. धरण सकाळी बहात्तर पॉईंट एकोणीस टक्के इतकं भरलं आहे आणि दौंडची जी आवक आहे ती वाढून आता बावन्न हजार एकशे अडोतीस क्युसेक इतकी झालेली आहे. त्यामुळे हे धरण लवकरच टक्केवारीची ऐंशी टक्के गाठणार हे निश्चित झालेलं आहे आणि क्षमतेने ते भरण्याच्या मार्गावर आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा जो आहे तो जवळपास एकशे दोन पॉईंट चौतीस टी एम सी इतका आहे आणि उपयुक्त पाणी हे अडोतीस पॉईंट अडो अडुसष्ट टी एम सी इतकं आहे. दरम्यान धरणावर आज दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मुळशी धरण, खडकवासला धरण या धरणांमध्ये जे पाणी सोडलं जात आहे त्यामुळे पुणे बंडगार्डनचा जो विसर्ग आहे तो छत्तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक इतका झालेला आहे. खडकवासला धरणातून वीस हजार क्युसेकनं कालपासून पाणी सोडलं जातं आहे. याचबरोबर मुळशीमधनं सोळा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. आनंदाची बातमी म्हणजे भीमा खोऱ्यामध्ये आणि घाटमाथ्यावर चांगल्या पावसाची नोंद आज सुद्धा झालेली आहे. याचबरोबर उजनीच्या पाणलोट क्षेत्रातही काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी, म्हणजे उजनीमध्ये येणारं पाणी आहे ते वेगानं वाढतं आहे. त्यामुळं उजनी धरणही वधारत आहे आणि आता ते शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर आहे. आज ते बहात्तर पॉईंट एकोणीस टक्के सकाळी आहे. संध्याकाळपर्यंत या टक्केवारीमध्ये मोठी वाढ नोंदली जाणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.